थांबा, ते छोटे छोटे नका ठेवू. ते काय वर ठेवलं? हा मोठं. मग तुम्ही बाजूला हो ना, तुम्ही सत्यभामा का होता? हा हा, उचल गोणी, उचल सत्यभामे, उचल गोणी. एवढ्या एवढ्याने कस काय कृष्ण मिळेल परत? अरे कृष्ण मिळवण्याकरता प्रपंचाचा भार केवढा डोक्यावर पडला, तो बाजूला करावा लागेल ना. हा चला, तिला मदत करा जरा, तिच्यापेक्षा अजून एखादी गोणी असेल. नारदाला सांगितलं सत्यभामे आण चल सोनं. आणि सत्यभामा आता मोठी गोणी ठेवा, थोडीशी थोडीशी मोठी गोणी ठेवा. हा ठेवा, गोणी उभी करा, त्याच्यात त्या पिशव्या ठेवा. नको रे बाळा, नको रे बाळा, हाय गोणी ठेवा ना त्याच्यात. ठेवा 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 ठेवा. हा असं उभं करा, ठेवा दुसरी तिथं ठेवा. आता त्या रिकाम्या गोणीमध्ये अजून थोडी टाका. हा पाहिलं, बस आता, बस दादा बस, नंतर बघू, बस. हा सत्यभामेनं होत नव्हते तेवढे दाग दागिने वस्त्र अलंकार त्याच्यात आणून टाकले. बस गा, आणून टाकले. कृष्णाची तुला मात्र काही होत नव्हती. नारदानं झालं सत्यभामे, सत्यभामेनं 16,000 स्त्रियांना बोलवलं, सर्व सोनं टाकलं, तरी कृष्णाची तुला मात्र काही होईना. इकडे तिकडे सत्यभामेनं पाहिलं तर रुक्मिणी दिसेना. तशी सत्यभामा आता रुक्मिणी इकडे धावतच गेलेली आहे. ते खुर्ची गेले, ते खुर्ची इथे घ्या, घ्या इथे समोर घ्या, माझ्या समोर घ्या, ठेवा समोर. या रुक्मिणीबाई बसा इथे.
आता सत्यभामा धावतच रुक्मिणीकडे गेलेली आहे आणि रुक्मिणीला झालंय, रुक्मिणी अगं तो संन्याशी घेऊन चालला ना का कृष्णाला, त्याची तुला करायची, कृष्णाच्या वजनाचं सोनं द्यायचं आहे. कृष्णाला तो सोडेन तेव्हाच. रुक्मिणीनं सांगितलंय, बाई मला कृष्णानं उचलून आणताना मी काहीही आणलं नाही, माझ्याजवळ एकच होतं माझं मन, तेही मी कृष्णाला तत्क्षणी अर्पण केलं, माझं काहीही नाही, हे सर्व तर कृष्णाचं आहे, हे सकल ही देवाचे, देव देईल देव, हे सर्व त्याचं आहे, माझं काही नाही, तुला वाटेल ते सर्व घेऊन जा बा. रुक्मिणीनं सांगितलं आणि सत्यभामेच्या लक्षात आली चूक की रुक्मिणी केवढी मोठी आहे, केवढी मोठी आहे, विचारात केवढी मोठी आहे. आणि मग मात्र सत्यभामेचे डोळे भरून आले. सत्यभामेनं हात जोडली आणि रुक्मिणीला विनंती करायला केली,
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी
तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
ऐकून सखये ब्राह्मण वाणी,
ऐकून सखये ब्राह्मण वाणी,
ऐकून सखये ब्राह्मण वाणी,
अर्पण केला सारंग पाणी, अर्पण केला सारंग पाणी, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
सत्वर उठली ती रुक्मिणी,
सत्वर उठवे ते रुक्मिणी.
तुलसी पत्र हाती घेऊनी,
तुळसी पात्र हाती घेऊनी,
तुलसी पत्र हाती घेऊनी, उठा
की चला रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
तुलसी पत्र परड ठेविता,
तुळसी पात्र पारडे ठेविता,
माधव झाला बरोबरी, उठा की
चला रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला,
उठा की चला,
उठा की चला.
सहाव्या दिवसाची कथा संपली. उद्या सातवा दिवस आहे. उद्या सुदाम भेटणार आहे. सुदामाची अभूतपूर्व लीळा आपण इथं अनुभवणार आहोत. आणि आपण कृष्णनाथाला निरोप थांबा रे, का घाई करता? करण सांगितलं ना मी तुला, घाई नका करू, धरून ठेवते, मधला खांब धरून ठेवा, थोडी साखर तिकडे वाढवा आणि क्लिअर करा त्याला. हा, थोडी टाका, नेमकीच मापाला येईल तितकी. जास्त होईल का? जास्त झाली ती. छटाक कोणी साखर आणली असेल तर तो पहा ना. हा बस पहा, छटाक आणणारी भेटली आपल्याला. बर ठीक आहे करण, थांब तिथं. चल, उद्या सुदामाची भेट होणार आहे आणि कृष्णनाथाला आपण, कृष्णनाथ द्वारकेला जाऊन येणार आहे, कायमचा जाणार नाही तो. तो म्हणे मी द्वारकेला जाऊन येतो, आणि म्हणून द्वारका तो एक निरोप समारंभ उद्याचा, तो कार्यक्रम उद्या संपन्न होणार आहे. देखना कार्यक्रम आहे उद्या. मावल्या तुम्हा सर्वांना विनंती करेल, उद्या शेवटच्या दिवसाचा आपल्याला भागवत कथा आहे, तुम्ही सर्वांनी अगदी वेळेत 2:30 वाजता या.
आरतीची जी मानकरी असतील दादा, नावं सांगा त्यांची.
परमादरणीय या ठिकाणी आरतीचे जे मानकरी आहेत श्रीमान सद्भक्त अभय पंजाबराव देशमुख, सौभाग्यवती रंजना अभयराव देशमुख, श्रीमान सद्भक्त यशवंतराव पंजाबराव देशमुख, सौभाग्यवती नीता यशवंतराव देशमुख, सौभाग्यवती अर्चना अनिल देशमुख, श्रीमान सद्भक्त साहेबराव
मावल्या खाली बसा. आपल्या लोकांना थांबरे दादा, आपल्या लोकांना एक सवय लागून गेली पहिल्या दिवसापासून. आरती नाही त्यांना उठून तिकडे जायची, नंबर लावायची काही. अरे भागवत कथेला 2-2.5 तास बसवला, त्याची सर्वात महत्वाची आरती आहे ना, उगीच गडबड करताय. अरे काल त्या गर्दीमध्ये मला ते दंडोत करताना लोटालोटी करायला लागले. मी म्हटलं अरे मी थांबतो ना, तुम्ही शांततेने करणार, प्रत्येक घाई नका करू. आरती झाल्याशिवाय कोणी जायचं नाही बाजूला. हा बसा आपण. हा बोला दादा.
श्रीमान सद्भक्त साहेबराव लिंबाजी शिंदे, सौभाग्यवती सुषमा साहेबराव शिंदे, श्रीमान सद्भक्त दत्तराव दादाराव मोरे, सौभाग्यवती बबिता दत्तराव मोरे, श्रीमान सद्भक्त परमेश्वर नागोराव शिंदे, दुर्गा परमेश्वर शिंदे, श्रीमान सद्भक्त बाबासाहेब माणिकराव शिंदे, सौभाग्यवती शोभा बाबासाहेब शिंदे. चला लवकर आरतीचे मानकरी, ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं लवकर या. नाव घेतल्यानंतर लगेच उठायचं. या पुढे थोडं पाठीमागे सारखा तुम्ही.
येऊ दे, येऊ दे.
आयोजक मंडळी आरत्या घ्या. चला महिलांनो चला लवकर. अभय पंजाबराव देशमुख, रंजना अभयराव देशमुख, यशवंत पंजाबराव देशमुख, नीता यशवंतराव देशमुख, अर्चना अनिल देशमुख, साहेबराव लिंबाजी शिंदे, सुषमा साहेबराव शिंदे, दत्तराव दादाराव मोरे, बबिता दत्तराव मोरे, परमेश्वर नागोराव शिंदे, दुर्गा परमेश्वर शिंदे, बाबासाहेब माणिकराव शिंदे, शोभा बाबासाहेब शिंदे. या लवकर. सौभाग्यवती संध्याताई मुरकुटे यांनीही इकडं महाआरतीसाठी यायचं आहे. जिल्हा परिषद सदस्य संध्याताई मुरकुटे, आपणही महाआरतीसाठी इकडे यावं. चला. चला महाआरतीसाठी ज्यांचे नावे घेतली त्यांनी या.